राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी काम करावं. कोणा एका पक्षासाठी नव्हे तर महायुतीसाठी आपल्याला काम करायचं आहे. कार्यकर्त्यांनी जिल्ह्यातील 10 उमेदवारांच्या विजयासाठी योगदान द्यावं, असं आवाहन उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी केलं. भाजपा कार्यकर्त्यांच्या बैठकीत ते बोलत होते. कागल विकासवाडी इथल्या हॉटेल अशोका नेक्स्टमध्ये ही बैठक पार पडली.
कागल विधानसभा मतदारसंघातील भाजपाच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक विकासवाडीमध्ये आयोजित करण्यात आली होती. उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि खासदार dhananjay mahadik यांची बैठकीला प्रमुख उपस्थिती होती. महायुतीच्या जागा वाटपात कागल विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला जाणार आहे. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनाच पुन्हा संधी मिळणार आहे हे सांगण्यासाठी कोणा ज्योतिषाची गरज नाही. तसंच तिन्ही प्रमुख पक्षासह सहयोगी घटक पक्षांनी एकसंघपणे काम केल्यास राज्यात महायुतीचं सरकार येण्यास कोणतीच अडचण नाही. त्यामुळं आपल्याला कोणा एका नेत्यासाठी नाही तर महायुतीसाठी काम करायचं आहे. कार्यकर्त्यांनी जिल्ह्यातील महायुतीचे 10ही उमेदवार विजयी करण्यासाठी संघटितपणे काम करावं असं आवाहन मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी केलं. तर पक्षाच्या आदेशाप्रमाणे काम करणं गरजेचं आहे. पक्षानं दिलेला आदेश प्रमाण मानून सर्वांनी संघटितपणे काम करूया. तसंच येत्या विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यातील सर्वच जागांवर यश मिळवून राज्यात पुन्हा महायुतीची सत्ता स्थापन करूया असं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. यावेळी प्रीतम कापसे, चंद्रकांत सावंत, एकनाथ पाटील, परशुराम तावरे, विठ्ठल कदम, तानाजी कुरणे, महावीर पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. बैठकीला भाजपाचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, राहुल चिकोडे, प्राध्यापक जयंत पाटील, अशोक अण्णा चराटी, भूषण पाटील, अनिता चौगुले यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते.